मित्रांनो, हा वरुण नावाचा पोरगा वर गेलाय जांभूळच्या झाडावर. जांभळं पाहिजे ना, त्यासाठी एकदम वर गेलाय तो. कुठे गेला? हा, तर बघा. आणि जांभळाचं जे क- पा- फांदी असते ना, ते कच्च्या असतात, म्हणून जे मोठी फांदी असते जाड, तिच्यावरच आपल्याला पाय ठेवायला पाहिजे, नाहीतर मग माणूस खाली जांभळ खायचं आणि तो खाली आला तर त्याला धोका असतो. म्हणून अ, सांभाळून चढा. ए बाळा, आवाज दे. हा, सांभाळून सांभाळून, जाड फांदीवरच पाय ठेव, नाही तर म्हणशील काकाने थैली दिली आणि मी जांभळं घेतली आणि खाली आला. सांभाळून बाबा, सांभाळून. किती झाले जांभळं? लय झाले का? ये आता खाली ये, काय काळजी करू नको, जेवढे भेटले तेवढे. का काय? तर हे जांभळाचं झाड आहे. जांभळे हे खाली पडले म्हणजे गेले. वर तुम्ही झाडावर चढणार, पण तो एक्सपर्ट माणूस पाहिजे. तो जर एक्सपर्ट नसला तर मग प्रॉब्लेम होतो. तर हा काय वरुण भाऊ आहे, तो मस्त झाडावर चढलेला आहे आणि आता तो खाली येणार. त्याचे मित्र पण आहेत, ते अचानक मला बोलले की थैली आहे का, तर मी त्यांना थैली दिली. हे त्याचे मित्र, जरा हात द्या. हे बघा, शाबास. तर तुम्हाला जांभळं खायचे भाऊ?
हो.
खरंच?
हो.
जांभूळ हे खूप अ, फळ चांगलं असतं, आयुर्वेदिक असतं आणि जे डायबिटीज वगैरे होते ना ते होत नाही जांभळामुळे. मी लहानपणी खूप जांभळं खाल्ली, म्हणून आज माझं पासष्ट वय आहे. मला बघता का? हे बघा मित्रांनो, माझं पासष्ट वय आहे. मी व्हिडिओ वगैरे काढतो आणि मला डायबिटीज वगैरे नाही. मी सिरियसली दवाखान्यात जास्त काही जात नाही. तर हा जांभुळांचा स्वाद या मुलांनी घेतला, मला खूप आनंद आहे. आता तो बिचारा भाऊ वरुण भाऊ खाली येणार. चल, आ रहा है क्या भाई? आ रहा है क्या? आजा आजा, अभी जितना है उतना में खुश रहो. ए बाबा, संभाल के जरा.
कल बाकी है, कल तोड़ेंगे.
हाँ चल चल, बस हो गया, संभाल के.
तू संभाल क्या पहला बार.
आ रहा है क्या? आजा आजा, अभी धीरे धीरे आजा. अरे वो वही खाने का अभी.
खाली पडलं म्हणजे जांभूळ कसं फुटून जातं. फुटलं की खायला इच्छा होत नाही.
फेक और फेक.
दाखवा केवढे आहे. बघा मित्रांनो, किती मोठं जांभूळ आहे. वा वा वा, छान. खावा बरं, एक आहे तोंडात.
फेक बोल के फेक दिया, मेरे को देखने को भी मौका नहीं दिया.
वा वा वा, खूप आनंद वाटला ना. हम्म, मजा आ गया.
पहले थैली डालता था मैं.
मजा आहे.
कुठे तुम्ही?
आम्ही जुना भेंडीपाडा.
झुंडा बंडी पडा.
अरे वा, तिकडून इकडे कुठे कामाला जाता का?
हा, कामाला कामाला.
हा, कामाला आहे ना.
अरे वा वा, छान. चला, चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, हे अचानक भाऊ भेटले मला आणि आमची मुलाखत झाली.
बस रे.
तर थैली थैली पडली का रे बाबा?
नाही.
सांभाळून रे बाळा. तर जांभूळ खाणं खूप चांगलं आहे आणि या मित्रांनी आपल्या मनसोक्त जांभळाला खाल्लेलं आहे, तर त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण झाली. मजा आ गया ना. हम्म, चला चला. अरे ये रे बाळा, तुझा मी व्हिडिओ काढतोय ना. कुठे आला?
अरे वरती से. हे वरुण, भर दे तो आजा और तेरा छोटा वाला थैली भी भर दे.
आजा आजा.